मी Gautami Patil यांना विनंती करतो त्यांनी आमच्या तरुणाईशी संवाद साधावा.
बोलू का मी? कसे आहात मुंबईकर? एकदम मजेत का? मी बरं, ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. मी नेहमी खूप कार्यक्रम करत असते. मी कंटिन्यू कार्यक्रम माझे चालू असतात, पुण्या साईडला जास्त असतात, पण आज खरं तर मुंबईकरांचं प्रेम बघून खूप छान वाटलंय. खरंच खूप छान वाटलंय. असंच प्रेम कायम राहू द्या. आणि प्रकाश दादा सुर्वे यांचा आभार मानते की त्यांच्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचले आणि तुम्हालाही धन्यवाद तुम्ही इथपर्यंत आल्याबद्दल. Bye bye.
Gautami Patil dance म्हटलं की आदा आणि राडा आलाच. maharashtra तील तमाम तरुणांचा कलेजा खलास करणारी व्यक्ती म्हणून अनेक लोक तिच्याकडे पाहत असतात. तिचा डान्स, ऊर्जा आणि ठेका अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवतात. करिअरच्या सुरुवातीला केलेल्या चुका टाळून ती प्राण ओतून नाचते. तिचा नाच हा तिचा USP असल्याचं तिच्या कार्यक्रमाला तरुणांची मोठी गर्दी असते. साहजिकच गर्दी म्हटलं की वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र आलेच, पण या वेगळ्या लोकांमुळेच तिच्या कार्यक्रमात अनेकदा मोठा राडा होतो. कालच्या म्हणजे 7 सप्टेंबरच्या दहीहंडी उत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमातही असाच राडा झाला. एक उतावीळ तरुणाला पब्लिकनं स्टेजसमोर चोप दिला. हा तरुण इतका वेडापिसा झाला होता की त्याला स्टेजवर जायचं होतं आणि Gautami Patil हिच्यासोबत डान्स करायचा होता. maharashtra भर कार्यक्रम करणारी गौतमी प्रथमच मुंबईत आली होती. मुंबईत तिच्या कार्यक्रमांना कसा प्रतिसाद मिळतो याबाबत प्रचंड उत्सुकता होती. मात्र मुंबईतही तिची चांगली क्रेज असल्याचं पाहायला मिळालं. केवळ तरुणच नाही तर ज्येष्ठ नागरिकांनी तिच्या कार्यक्रमासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. खास करून दहीहंडी फोडण्यासाठी मानवी मनोरे रचणाऱ्या गोविंदा पथकातील गोविंदांनाही डीजेच्या गाण्यावर तिच्यासोबत ठेका धरला. ती आली, तिनं पाहिलं आणि तिनं जिंकून घेतलं सारं. असाच काहीसा कालचा प्रकार होता. गावखेड्यांमध्ये डान्स करणारी ती मुंबईसारख्या झगमगाटी दुनियात तिला कसं स्वीकारलं जाईल असं अनेकांना वाटत होता. पण शहरातही ती चांगलीच क्रेज बघायला मिळाली. तिने काल मुंबई शहर आणि ठाण्यातील काही दहीहंडी कार्यक्रमांना हजेरी लावली. सर्व कार्यक्रम चांगले पार पाडले, मात्र मुलुंडमधील कार्यक्रमात राडा झाल्याचं समजतं.
तर नेमकं काय घडलंय? दहीहंडी उत्सवानिमित्त गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमादरम्यान ती डान्स करत असताना एक तरुणी तिला पाहून चांगलाच बेभान झाला. त्याने स्टेजवर चढण्याचा प्रयत्न केला. उपस्थितांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. आयोजकांनी पब्लिकने त्याला समजवलं, पण गौतमीच्या प्रेमात वेडापिसा झालेल्या तरुणाला काहीच करून स्टेजवरच जायचं होतं आणि तिच्यासोबत नाचायचं होतं, ज्यामुळे कार्यक्रमस्थळी वातावरण तंग झालं. अखेर पब्लिकचा संयम सुटला आणि या तरुणाला पब्लिकने चोप दिल्याची माहिती समोर येते आहे. अर्थात पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करत त्या तरुणाला पब्लिकच्या तावडीतून बाहेर काढलं, पण तोवर बराच उशीर झाला होता. खूप फटके त्यांनी तोपर्यंत खाल्लेले होते. पोलिसांना पोहोचेपर्यंत पब्लिकने त्याची चांगली धुलाई ही केलेली होती. मुंबईमध्ये दरवर्षीच दहीहंडीचा अत्यंत मोठा उत्साह बघायला मिळतो. गौतमी पाटीलनं आजपर्यंत महाराष्ट्रभर अनेक कार्यक्रम केले, अनेक कार्यक्रमांना तिने हजेरी लावली, पण मुंबईत तिने पहिल्यांदाच कार्यक्रम केलाय. मुंबईत सुरक्षेबद्दल गौतमी पाटीलनं विधानही केलंय. गौतमी पाटील ही प्रथमच मुंबईत देवीपाडा इथल्या आमदार प्रकाश सुर्वे यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात आले होते. यावेळी गौतमीने माध्यमांशी संवाद साधून मुंबईत असल्याचं समाधान वाटलं असं म्हटलंय. गौतमी पाटील म्हणाली की खूप छान वाटतंय, मी जास्त कार्यक्रम पुण्यात करते. आज मुंबईत कार्यक्रम केल्यामुळं मला फार छान वाटतंय. मी बरेच ठिकाणी जाते, तिथे जसा प्रतिसाद असतो तसाच इथेही मिळाला, त्यामुळे जरा चांगलं वाटतं. गौतमी पुढे म्हणाली की मला मुंबईत सुरक्षित वाटलं, इतर ठिकाणी मी सुरक्षित आहे. दहीहंडी उत्सवात कार्यक्रम करता आल्याने समाधान वाटलं. आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवामध्ये गौतमीने सहभाग नोंदवला. तर मागच्या काही दिवसांपासून गौतमी पाटीलचे कार्यक्रम कमी झाले होते. आता दहीहंडीपासून राज्यभर पुन्हा कार्यक्रम सुरू झालेले आहेत आणि गौतमी पाटीलला बघण्यासाठी मुंबईमध्ये काल मोठी गर्दी उसळलेली होती.